नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवा विषय घेऊन आलेलो आहे. आपल्याला जीवनात काही ना काही करायचं असतं, बिझनेस करायचं असतं, यूट्यूब चालू करायचं असतं, पण आपण तिथेच थांबतो. कारण एकच, लोक काय म्हणतील. आपण कल्पना करतो, जर आपण व्हिडिओ बनवला, व्हिडिओ अपलोड केला आणि आपल्याला जे ओळखतात त्यांनी जर बघितलं तर आपल्याला ते काय म्हणतील, आपल्यावर हसतील का? ते असे तर नाही म्हणतील, हा कुठला मोठा यूट्यूबर बनायला आला, मोठा आला इन्फ्लुएन्सर, मोठा यूट्यूबर बनणार आहे. आपण हे ऐकतो आणि तिथेच थांबतो, आपण पुढे वळतच नाही आणि आपले स्वप्न तिथेच दाबून ठेवतो. पण मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आपण जर काही केलं तरी लोक बोलणारच आणि नाही केलं तरी पण बोलणारच. फरक इतका आहे, आपण त्यांच्या गोष्टीकडे लक्ष देऊन तिथेच थांबतो की त्यांच्या गोष्टींना दुर्लक्ष करून पुढे जातो. आपल्याला ठरवायचं असतं की आपल्या जीवनात काय करायचं. लोक तर काही पण बोलतील. आज जे यूट्यूबर्स लाखोंमध्ये सबस्क्रायबर घेऊन बसलेले आहेत त्यांनी पण कधीतरी पहिला व्हिडिओ बनवलाच, त्यांनी पण व्हिडिओ अपलोड केलाच, तेव्हा पण त्या लोकांनी काही वेळी बोलले, टीका टिप्पणी केल्या, पण त्यांनी त्यांच्या गोष्टींकडे लक्ष न देता पुढे वळले आणि आज तेच लोक त्या यूट्यूबरसाठी क्लॅप करतात, चांगले म्हणतात. तर सांगायचे इतकेच मित्रांनो, जर तुम्हाला पण यूट्यूबर व्हायचे किंवा यूट्यूब चालू करायची इच्छा असेल तर आजच सुरू करा. न व्हिडिओ क्वालिटी लागतो, न जास्तचा सेटअप लागतो, बस कॅमेरा स्टार्ट करा आणि व्हिडिओ चालू करा आणि आपले जीवनातील आपला जो तुमच्या मनात आहे तो ध्येय गाठण्यासाठी आपल्या स्टार्ट करा. आखरीला एकच सांगतो, लोक काय पण म्हणतील, जर लोकांचा विचार केला आणि त्यांच्याकडे गोष्टींकडे लक्ष दिलं तर, आणि म्हणजे लोक काय म्हणतील हे जर विचार केला तुम्ही तर जीवनात तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यांच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि आपली वाटचाल पुढे चालू द्या. कारण यूट्यूब हा फक्त व्हिडिओ अपलोड करणे याच्यापुरता नाही. जर यूट्यूबमध्ये काही मोठे झाले तर तुम्हाला माहीतच आहे, आपण व्हिडिओ बघतोच, यांनी इतके कमवले, त्यांनी तितके कमवले. जर आपल्याला पण असे यांच्यासारखे यशस्वी व्हायचे असेल तर स्टार्ट करा आपली जर्नी. आता जे तुम्हाला हसतील तेच पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या व्हिडिओसाठी क्लॅप करतील आणि तुमचे व्हिडिओ बघतील. चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय महाराष्ट्र.